O S news, प्रवास सत्याचा.
शिर्डी शहरात नेहमी शिर्डी नगर परिषद अतिक्रमण विभाग पथक आणि व्यावसायिकांमध्ये कारवाई दरम्यान वादविवाद होणं नित्याचंच झालं असून असाच एक प्रकार काल सायंकाळी साई आश्रम धर्मशाळा एक हजार रूमसमोर पाहावयास मिळाला. संध्याकाळी या ठिकाणी साई भक्तांची मोठी मांदियाळी असते. यामुळे छोटे मोठे व्यावसायिक आपले स्टॉल, नाश्त्याचे दुकान लावतात. तर शिर्डी नगर परिषदेचे बचत गटाच्या माध्यमातून अधिकृत नाश्ता दालनही येथे उभे आहे व उपलब्ध आहे. तर शिर्डी नगर परिषद अतिक्रमण विभाग आपल्या कर्तव्याचा भाग म्हणून काल संध्याकाळी या ठिकाणी असलेल्या दुकानांवर उचल टाक कारवाई करत येथील बेकायदेशीर स्टॉल, नाश्त्याच्या टपऱ्या उचलून त्या जप्त केल्या. मोठ्या संख्येनं भाविकांची गर्दी असलेल्या धर्मशाळेसमोर यावेळी बघ्यांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. दरम्यान या ठिकाणी गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांचे पाचारण होऊन जप्त केलेले स्टॉल व टपऱ्या वाहनात टाकून त्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईविषयी बोलताना प्रशांत कोते यांनी शहरात अनेक ठिकाणी बेकायदेशीर दुकाने दिसून येतात, मात्र याच ठिकाणी कठोर कारवाई करून शिर्डी नगर परिषद दुजाभाव करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तर कारवाई दरम्यान कर्मचारी व्यावसायिकांना शिवीगाळ करत असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
आज हजारो येथे गरीब कार्यकर्ते इथं आज कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा गरीब मुलं, बेरोजगार मुले येथे पोट भरण्याच्या उपजीविकेचे कुठलेही साधन नसताना, संस्थांमध्ये नोकऱ्या नसताना आज इथं उपजीविकेसाठी नाश्ता सेंटर इथे चालवतात. मुख्यमंत्री आपल्या दारी या स्कीमद्वारे नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी काही लोकांना बचत गटाच्या माध्यमातून इथं व्यवसाय करण्यासाठी टपरे उपलब्ध करून दिले आहे. परंतु प्रशासनाने काही लोकांना टार्गेट करून त्या टपऱ्या बाजूलाच राहिल्या, त्या तर चालू नाहीच आहे. परंतु जे लोक पन्नास हजार लाख रुपये घालून व्यवसाय करतात, आज उपजीविकेची त्यांचा प्रपंच त्याच्यावर चालू आहे, तर नगरपालिकेचे माणसं येऊन आरेरावी करून त्यांच्या टपऱ्या तिथून काढणे, तळ्यावरती नेणे, मोडतोड करणे या गोष्टी सर्रास चालू आहे. हे कुठल्याही पद्धतीने खपवून घेतलं जाणार नाही या राहता मतदारसंघामध्ये. याची तक्रार आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे करणार आहोत.
विषय असा आहे, अतिक्रमण पथक जे नेमलेलं आहे त्यांचं कामच आहे की जे अन- अनधिकृत जे अं, दुकानं असतील ते काढणं. मात्र आपला मुद्दा काय आहे, कारण शहरात इतर ठिकाणी पण गाड्या असतात आणि फक्त इथंच कारवाई होते का?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. अतिक्रमण विभाग शिर स्वच्छ शिर्डी सुंदर शिर्डी आपल्या शिर्डीने दोन बक्षिसं घेतले आहे माननीय दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली बक्षिसं घेतले स्वच्छ शिर्डी सुंदर शिर्डीचे. शिर्डी सुंदरच राहावी, परंतु उपजीविकेसाठी जर मुख्यमंत्री आपल्या दारी जर आपल्याला काही टपऱ्या नामदार साहेबांच्या माध्यमातून मिळत असतील, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मिळत असतील, दादांच्या प्रयत्नातून मिळत असतील व काही लोकांना नसेल मिळत तर त्यांनी जर आपल्या उपजीविकेसाठी जर कुठं हातगाडी जर किंवा हॉकरची गाडी जर लावली तर तिला पण परवानगी देण्यात यावी. त्या लोकांनी करायचं काय?
आणि नगरपालिकेच्या लोकांनी येऊन आरेरावी करायची, त्यांना म, शिवीगाळ करायची, हे इथून पुढे खपवून घेतलं जाणार नाही. हजार रूम एक हजार रूम या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्यासाठी दोन तास गाडी लावण्याची परवानगी अ, मुख्यमंत्री साहेबांनी अ, दिलेली असताना सुजयदादा विखे पाटील यांनी व त्यांच्याबरोबर आम्ही सगळे अ, तरुण सहकारी गल्लोगल्ली जाऊन कार्यकर्ते एकत्र करण्याचं काम करत असताना प्रशासन याला कुठेतरी मोठमती देत आहे असं आमचं म्हणणं आहे. व कार्यकर्त्यांना म्हणण्यापेक्षा एक तरुण बेरोजगार राहत्या तालुक्यातल्या व्यक्तींना शिवीगाळ करण्याचं काम हे प्रशासन करत आहे. या प्रशासनावरची तक्रार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व नामदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे आम्ही करणार आहोत. परंतु त्यांची काय तक्रार आहे ती परी जाणून घ्या.
सर, विषय असा झाला का गाडी आली तिथून, मी माझी गाडी काढीत होतो, ते म्हणे साईडला घे. मी इकडून घे- फिरून घेणार घेणार होतो, तेवढे ते साहेब आले आणि डायरेक्ट लागले. मग यांचं शिव्या द्यायचं कारण काय? आम्ही यांच्या शिव्या ऐकून घेतो म्हटल्यावर मग ते काही पण करतील का उद्या? हा.
याच याचमुळे शिर्डीमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, चेन स्नॅचिंगचं प्रमाण वाढतंय. त्याला बाकीचे प्रशासन खतपाणी घालतं व जे पोटापाण्यासाठी जे हॉकर्स किंवा गाडी धंदा व्यवसाय फूड स्टॉल लावत असतील याला लोक विरोध करतात. हेच लोक उद्या हातामध्ये वेगळ्या पद्धतीची अं, वेगळ्या ट्रॅकला हे लोक जातील, उद्या हेच लोक गुन्हेगार बनतील, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
आणि त्यांचं असं म्हणणं असं ना, आम्ही हे काम धंदे सोडून चोऱ्या माऱ्या करायच्या, तसं पण करायला तयार आहे आम्ही.
राहता तालुका व शिर्डी भारतीय जनता पार्टी च्या वतीने यावरती मी आंदोलन छेडणार म्हणजे छेडणार, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
खबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.